नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat. आपण या ठिकाणी उभे आहोत, या इथे आहे मोदींचं हेलिकॉप्टर आणि याच ठिकाणी निलगिरी बागेचा हा परिसर आहे. या ठिकाणी 3 हेलिकॉप्टर जे आहे वायुसेनेचे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी nashik महानगरपालिकेचा अग्निशामक आणि ॲम्ब्युलन्स अशी पूर्ण जी व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि ह्या एक नंबरच्या ज्या हेलिकॉप्टर मध्ये देशाचे पंतप्रधान narendra modi ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणीहूनच मोदी यांचा रोड शो खरं तर सुरू झाला आणि त्याच्यानंतर ते गंगेवर गेले, तिथे त्यांनी गंगा आरती केली. यानंतर ते काळाराम मंदिरात जातील. त्यानंतर narendra modi हे 27व्या नॅशनल यूथ फेस्टिवलचं उद्घाटन या ठिकाणी करतील आणि निलगिरी बागेचा हा संपूर्ण परिसर आहे. या ठिकाणी 3 जे हेलिकॉप्टर आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहे ते याच हेलिकॉप्टरने मोदींसोबतच पुढच्या दौऱ्याला ते या ठिकाणी रवाना होतील. मात्र मोदींच्याच या हेलिकॉप्टरला बघण्यासाठी प्रचंड नाशिककरांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर जेव्हा मोदी या ठिकाणी आले तर मोठा पोलिसांचा फौजफाटा होता. आता त्यांचं कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच्यानंतर मोदी ह्याच हेलिकॉप्टरने मुंबईच्या दिशेने जे आहे ते मार्गस्थ होतील. आणि संपूर्ण जर ह्या पूर्ण परिसराला आपण बघितलं तर जे नागरिक आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्वत्र आपल्याला उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत आणि पोलिसांचा मोठा चोख असा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. खरं तर सुरक्षेच्या दृष्टीने राज्यभरातून या ठिकाणी पोलीस जे आहे ते आलेले आहेत आणि नाशिककर मोठ्या संख्येने या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये आलेले आहेत. मोदींचं जे हेलिकॉप्टर आहेत हेच ते वायुसेनेचं जे हेलिकॉप्टर आहे याच हेलिकॉप्टरमधनं देशाचे पंतप्रधान narendra modi ते या ठिकाणी दाखल झाले आणि जे उर्वरित जे 2 हेलिकॉप्टर आहे ते 2 हेलिकॉप्टरमध्ये जे राज्याचे जे मुख्यमंत्री आहे किंवा उपमुख्यमंत्री आहे. दीदी, काय सांगशील, तू या ठिकाणी आलेली आहे,
ये ना, बघितलंच नाही सरांना, सांग. आले मी पण सरांना बघितलंच नाही म्हणून
काय काय
आले होते मी, पण मग सरांना पाहिलं नाही, कारण आम्ही थोडा आम्हाला उशीर झाला होता म्हणून.
उशीर झाला.
आता परत जाताना बघायला मिळतील?
हो.
तुम्ही ताई त्यांच्यासोबत आलेले आहात, काय सांगाल, मोदीजी आलेले आहेत?
आम्ही सकाळपासूनच यायचं चाललो होतं, म्हटलं 11:30ला येणार आहे ते, पण ते लवकर येऊन गेले आज. आता आम्ही पंचवटीतनं आलेली आहे, तर ते काही पोलीस सर बोलले की आता 4 वाजता येणार आहे. म्हटलं ठीक आहे, 4पर्यंत थांबू आपण, बघायला भेटतील आपल्याला जरा.
नक्कीच, खरं तर मोदींना बघण्यासाठी संपूर्ण नाशिककर जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी, यात गंगा घाट असेल, काळाराम मंदिराचा परिसर असेल, त्याप्रमाणे सभेचं ठिकाण असेल, यासोबतच जिथे हेलिकॉप्टरने ते लँड झालेले आहेत आणि जिथून ते फ्लाय करणार आहेत त्या ठिकाणी दाखल झालेले. त्यामुळे मोदींना बघण्यासाठी नाशिककरांची विशेष अशी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण परिसरामध्ये म्हणजे या निलगिरी बागेच्या चारी बाजूने मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि narendra modi आम्हाला डोळ्याने दिसावे, आम्ही त्यांना हात देऊ शकतो, आम्ही त्यांना अभिवादन करू शकेल याच अपेक्षेने नाशिककर जे आहे ते वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. Lokmat.comसाठी किरण नाईक, nashik.